मंडळी भोईट बघा, भोईटाची साईज
हं?
खतरनाक होईल.
साईज बघा आहे काय
भोईट आहे का इथे?
साईज.
कडक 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 कडक. पहिला एक पण भोईट नाही तर निघायला पाहिजे होती.
हो,
जागा असल्या खतरनाक होत्या बघा.
नाही आता निघत त्याला करायचं बघ. निघायला कठीण आहे.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.
चल आता नंतर ठेवतो.
म्हणजे आम्ही आलो भोईट फिशिंगला.
म्हणून आहे.
हा ना, आणि मंडळी लय मजा येईल भोईट मासे पकडायला.
बघ बघू, चल धर धर, चल बघू, चल.
बघा जाली आमच्याकडे दाखवतो बघा.
नाव इथनंच सुरुवात होईल बघ.
हा इथूनच करतो. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. एक कडा खडा घे
अरे भोईट आला, गेला.
हा बघ, इथनंच बोललो ना, इथनंच सुरुवात होईल.
बारीक होता भोईट, बारीक होता.
तर बारीक का असेल, एकदम बारीक नको धरू,
आणि मंडळी फुल देवा बॅटरी नको मारू पुढं देवा.
खायला तर पाहिजे.
रशी आली मधी. बाप्पा सैल झाले आपले, हे ताण नाही भेटत रशीवर त्या.
या बघ, हा काय छान नाही भेटत तिला. त्यातनं एक पीस बनवायची आहे मोठी
केली
आणि मंडळी फुल मजा येईल भोईट मासे पकडायला.
मोठी मोठी बनवायची जरा, बारीक असो.
चला
आणि काय तरी एवढा बारीक गल्ला
शट यार, बारीक भोईट आहे.
जरा कठीण आहे. इथं भूत निघलाच पाहिजे. बारीक असं कच्चे निघला
आला का देवा, आला.
ला. आले
शट यार,
आले का
लांब घ्या आपा, लांब घ्या.
आला बघ बघ.
लागले.
कडक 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 कडक.
मंडळी भोईट बघा, भोईटाची साईज साईज बघा आहे
खतरनाक भोईट.
भूत आहे का इथे?
काय साईज बघा भोईटाची,
इकडं भोईट नाही आपण त्याच्यात.
थांब तिकडनं फिरतो.
ताजी ताजी भोईटा.
भूत निघाल इथे का खाते का काय नाही त्याच्यात.
पिशवी आहे बॅटरीची, खिशात ठेव.
बॅटरीची ठेव, खिशात ठेव पिशवी बॅटरीची.
ते होईल तुम्हाला.
हो.
बर झपाटी भोईटान बघ. आपण घे सगळी बोयटा.
ह्या अशी पाच सहा मिळाली ना तरी आपला काम होईल.
हो, सगळी बोयटा पिशवीत भर. हम्म हम्म पाटी नाही ना?
बोईट नाही जास्त निघणार अजून, खरा समा मिळतच नाही आपल्याला.
हो,
आता सुद्धा पाणी जास्तच झालं आपल्या हिशोबाने,
पाणी जास्त झाला. कालच्या एवढा पण नाही, कमी आहे थोडा.
कमी आहे थोडा.
काल ही पाम बुडलेली.
बोईट निघलाच पाहिजे रे. हे कोपरे ना असतात ना, ह्या कोपऱ्यात निघलाच पाहिजे बोईट, पण बोईटच नाही.
हम्म
लोट नाही पाहिजे वरना.
हो, ती बॅटरी खाली कर ना, उजेड जाते बाहेर.
बोईट ते यायला पाहिजे.
होईटच नाही तर यायला पाहिजे होता.
काय झालंय काय कळतच नाही खरं.
मला मेरला घ्या थोडी.
घेतलं बोईट का नाही?
बाहेर एक पण भोईट नाही तर निघायला पाहिजे होती. जागा असल्या खतरनाक होत्या बघा.
नाही आता निघत, त्याला करायचं बघ.
गेला.
बोलतोस ना बोंड पाहिजे. बघितलंच बोंड असल्यावर असं असते. तेल मासा तेल मासा.
काल वरणा गेले ह्याच्या आपल्या. हे तुझी एकट्याची वाटणी तरी होती.
गुतला की तो बारकी भोळ.
बारीक लोट बाहेर मोठी पण नाही.
काय झालं काय कळलं नाही साला, होईत का नाही.
हो, त्या साईडला आपण बघायचं ना.
हम्म.
आणि मंडळी आज भोईटच नाही आम्हाला भेटली, छोटी छोटी भोईटं भेटतात आणि मध्ये मध्ये मोठी भेटली भोईटं, कमी भेटली म्हणून तर आम्ही जाऊ लवकर घरी जाऊ. त्या साईडला बघू आपण, जाऊ आपण है ना.
हम्म. नाही भोईतच नाही, निघलाच नाही होईत लगेच समजते ना.
हा ना, जाऊ बंद करा.
पांबाट चाल असणार ना.
आंबट जास्त झाली ना इकडं आता.
हम्म.
आला भोईट इकडे एक पण नका नऊ आलेली.
नाही ला इकडं आलो तर एक एक पण नाही, एक बोईट नाही आला.
आपण होडी आहे, बाहेर करा बाहेर करा. कौल आली ना, दाखव दाखव.
खौल आली.
आणि मंडळी कौल बघशाय, कौल बघताय बघा, कौल जेव जिवंत ठेवू येईल मस्त आहे.
कशा ठेवशील?
दऱ्यावर पोचलो, इकडे भोईटं किती भेटले तुम्हाला दाखवतो, कमी भेटले.
हम्म.
आईला झपाटी पडते, कौल आली. आणि मंडळी कौल बघू शकताय बघा, आता परत आली ते मेरला. <laughs> हे बघा असली झपाटी आहे.
खाऊ येतो.
हा इकडे आहेत कौली. मंडळी भोईटं बघा किती भेटली, दाखव देवा दाखव. हे बघा एवढी भेटली, कमी भेटली भोईटं. लॉस, धंदा लॉस आज.